आज संभाजीनगरमध्ये समर्थ सक्सेस लाईफ मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा नववे अॅनिव्हर्सरी प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला. समर्थ सक्सेस लाईफ कंपनीच्या माध्यमातून एकच उद्देश आहे, प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य सुधारलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळाला पाहिजे आणि गव्हर्नमेंटला त्यातून जो काही रेव्हेन्यू जनरेट होईल तो मिळाला पाहिजे. या उद्देशाने समर्थ सक्सेस लाईफ मागच्या 9 वर्षापासून काम चालू आहे आणि भविष्यातही लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम या कंपनीच्या माध्यमातून दिलं जाईल. लाखो लोकांना, करोडो लोकांना आरोग्य चांगलं देण्याचा निश्चित प्रयत्न केला जाईल आणि जे पण प्रोडक्ट दिले जाते, 100% गव्हर्नमेंटच्या सर्व नियमांचं पालन करून आम्ही लोकांच्या आरोग्य सुधारण्यासाठी हा जो काही उपक्रम चालू केलेला आहे मागच्या 9 वर्षापासून, हा असा अखंड आम्हाला चालू करण्यासाठी या ठिकाणी सर्व लोकांनी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि या ठिकाणी आज संभाजीनगरमध्ये मुकाबला न्यूज चॅनलनी या ठिकाणी भेट दिली, त्याबद्दल आपल्या न्यूज चॅनलचे हे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.
तर हा कार्यक्रम कितवा होता आणि याच्या पुढे आता केव्हा परत कार्यक्रम घेणार आहे?
ह्या कंपनीला 9 वर्ष पूर्ण झाले कार्यक्रम आहे आणि असेच कार्यक्रम विविध ठिकाणी घेतले जातात. जे लोक सुंदर असं कार्य या वर्षभरात करतात, त्यांचा मान सन्मान करण्यासाठी, त्यांना एक मोटिवेशन मिळावं, त्यांना एक उत्साह वाढावा, ते जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्या रोजगार निर्मितीसाठी त्यांनी सहकार्य करावं, त्यांना रोजगार कंपनीच्या माध्यमातून देण्यात यावा आणि प्रत्येकाचं आरोग्य सुधारण्यासाठी त्यांनी एक चांगलं दुवा आणि दवा आणि दुवा हे दोन्ही काम आपल्या सर्व टीम जी आहे ते सर्वांच्या माध्यमातून केलं जातं. सर्वात महत्वाचं, प्रत्येक ठिकाणी जेवढी आरोग्याची समस्या आहे, त्याहीपेक्षा मोठी समस्या रोजगाराची आहे आणि ते रोजगार निर्मूलनाचं कार्य समर्थ सक्सेस लाईफच्या माध्यमातून केलं जातं. म्हणून आज या कार्यक्रमाला 9 वर्ष, कंपनीला 9 वर्ष पूर्ण झाले आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या संभाजीनगरमध्ये पाचवा कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं समर्थ सक्सेस लाईफ परिवाराच्या वतीने खूप खूप धन्यवाद. आणि विशेषतः आपण न्यूज चॅनलवाल्यांनी पण जे काही सहकार्य केलं, आपणही सहकार्य केलं, आपलाही मुकाबला चॅनलचं खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
And wish you best, wish you all the best to all of you.